अखिल विश्वाला शांततेचा क्रांतिरूपी संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, स्वराज्य निर्मिती आणि संस्कारांचं विद्यापीठ राजमाता जिजाऊ मासाहेब, तलवारीच्या पातीने मावळ्यांच्या साथीने स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ती जात मराठ्याची हे सिद्ध करून दाखवणारे छत्रपती संभाजी महाराज, अंगावर दगड धोंडे चिखल शेणाचा मारा सहन करूनही समस्त स्त्रीजातीसाठी शिक्षणाची कवाडी खुली करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आपल्या लेखणीच्या जोरावर तमाम भारतीयांना अनेक हक्क व अधिकार देणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महान विश्वविभूतींना मी श्रुती रमेश पानसरे विनम्र अभिवादन करते आणि माझे मत व्यक्त करायला सुरुवात करते. तर माझा विषय आहे महिला व मुली असुरक्षित का आहेत? खरं तर हा एक प्रश्नही आहे आणि हे एक सांगणंही आहे, कारण आजकालच्या मुली खरंच असुरक्षित झालेल्या आहेत. अहो, ती 3 वर्षाची मुलगी, ते डॉक्टर, काय चुकी होती हो त्यांची? त्या तर फक्त प्रयत्न करत होत्या की माझं भविष्य कसं उज्ज्वल होईल, ते फक्त कष्ट करत होत्या, फक्त मेहनत करत होत्या. आणि ते डॉक्टर तर ते समाजकार्य करत होत्या. हो, काय चुकी होती त्यांची? पण त्यांच्यासोबत पण तेच झालं ना जे बाकीच्या मुलींसोबत घडत होतं. अहो, पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांना मान सन्मान आदर दिला जात होता, पण आजच्या काळामध्ये स्त्रियांना मान सन्मान आदर काहीच दिला जात नाहीये. अहो, सावित्रीबाई फुलेंनी आणि महात्मा फुलेंनी कष्ट घेतले होते का तर स्त्रियांना शिक्षण भेटावे म्हणून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या शिक्षणाच्या जोरावर रात्रंदिवस जागत होते का तर महिलांना न्याय व अधिकार मिळावा म्हणून. पण आजची स्थिती काय आहे? खरं तर मला असं वाटतं आजची स्थिती जी काय झाली आहे ना ती 100% पुरुषांमुळे किंवा 100% स्त्रियांमुळे असं नाही. जर पुरुष 60% जबाबदार असतील तर स्त्रिया कुठेतरी 40% चुकत असतील. अहो, कारण आजकालच्या बऱ्याचशा महिलांना, बऱ्याचशा स्त्रियांना हे माहितीच नाहीये की स्वसंरक्षण म्हणजे काय असतं. अहो, जर एखादा वाकडी नजर करून आपल्या पुरुषासर बघत असेल त्याचे पंख छाटण्याची हिंमत आपल्यामध्ये पाहिजे. आणि अशा बऱ्याचशा मुली असतात ज्या परदेशी संस्कृतीचं अनुकरण करतात. अहो, मी मानते की ही गोष्ट चुकीची आहे, मी ही गोष्ट मान्य करते की ही गोष्ट बरोबर नाहीये म्हणून. अहो, पण त्या वाईट नजर टाकणाऱ्याची हिंमतच कशी होते वाईट नजर टाकण्याची? त्याच्या मनामध्ये विचार का नाही येत की ही माझी बहीण आहे, ही माझी आई आहे म्हणून? अहो, हेच तर चुकतं पुरुषांचं, त्याच्या मनामध्ये एकदाही विचार येत नाही की ही एक स्त्री आहे म्हणून. अहो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जगताय ना तर महाराजांसारखं व्हा ना. कल्याणच्या सुभेदारांची सून जेव्हा दरबारामध्ये आली होती तेव्हा महाराज त्यांना बघून म्हणाले, अशीच आमची माता असती सुंदर रूपवती, अशीच आमची माता असती सुंदर रूपवती, झालो असतो सुंदर आम्ही वदले शिव छत्रपती, झालो असतो सुंदर आम्ही वदले शिव छत्रपती. म्हणजे विचार करा, एवढी सुंदर स्त्री आपल्या समोर उभी असताना देखील छत्रपती शिवाजी महाराज तिला बहिणीच्या नजरेने बघत होते, आईच्या नजरेने बघत होते.
पण आजची स्थिती काय आहे? खरं तर मला असं वाटतं, आज जो काही स्त्रियांवरती अन्याय होत आहे, खरं तर आपल्याला न्याय मिळण्यासाठी, आपण खरं तर आपल्याला अधिकार भेटण्यासाठी स्त्रियांनीच प्रयत्न केला पाहिजे. कारण जेव्हा परकीय आक्रमण झाले होते ना, तेव्हा पश्चिम देशातील स्त्रियांनी स्वतः प्रयत्न केला होता की आम्हाला स्वातंत्र्य कसं भेटेल, आम्हाला न्याय कसा भेटेल ते. तर आपण का नाही करू शकत? आपण नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. आणि स्त्रीची आबरू लुटणाऱ्यावरती व लैंगिक अत्याचार करणाऱ्यावरती योग्य ती योग्य शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला योग्य ती योग्य शिक्षा देऊन त्याच्यावरती कठोर ते कठोर कायदे त्याच्यावरती लावले पाहिजे. शेवटी जाता जाता मी सर्व पीडित स्त्रियांच्या वतीने व न उमललेल्या कळ्यांच्या वतीने एवढंच बोलू इच्छिते. जगू द्या आम्हाला, जगू द्या आम्हाला स्वतंत्र मनाने, हे सुंदर जग पाहावेसे वाटते या डोळ्यांनी. नका करू विटंबना आमची, नका करू विटंबना आमची, सांगते व्यथा कळकळून मी लेक शिवरायांची, सांगते व्यथा कळकळून मी लेक शिवरायांची. एवढं बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.